नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Pandit Pradeep Mishra यांची शिवपुराण कथा सुरू आहे आणि त्याच्या बाजूलाच आता भव्य प्रमाणावर महाप्रसादाचेही आयोजन सुरू आहे. त्याची तयारी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. यामध्ये हजारो स्वयंसेवक महाप्रसाद सर्व भक्तांना व्यवस्थित मिळावा यासाठी अगदी तत्पर आहेत. दोन मंडपामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काही भक्त या ठिकाणी आताही महाप्रसाद सेवन करत आहेत आणि आता काही वेळातच कथेला पूर्णविराम मिळ- मिळणार आहे, समाप्ती होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादासाठी याच पॅन्डॉलमध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आता महाप्रसादासाठी भक्तांचा गर्दी या ठिकाणी लोंढा वाढणार आहे. यानिमित्त अतिशय उत्कृष्ट अशा पदार प्रकारचे विविध पदार्थ या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. अगदी भरपूर आणि मोठ्या प्रमाणावर महाप्रसाद मिळेल याचीही सोय करण्यात आलेली आहे, कारण हजारो दानशूर हातं या महाप्रसादामध्ये लागलेले आहेत. आणि आपण पाहू शकता या मंदिर परिसरामध्येही आता अगदी उभे राहून लोक कथा ऐकत आहेत आणि आता ती कथा संपली की या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एवढंच नव्हे तर या महाप्रसादाला व्यवस्थितरित्या वितरण व्हावं यासाठी काही सेवाभावी संस्था जसं की आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान बीड यांचा चाळीस ते पन्नास स्वयंसेवकाचा चमू या ठिकाणी या महाप्रसादाच्या वितरणामध्ये अहोरात्र झटत आहे. कुठल्याही प्रकारे भक्तांना अडचण येऊ नये याची सुद्धा काळजी घेत आहेत. पाहूयात या सेवाभावी संस्थेचे काम करणारे जे स्वयंसेवक आहेत त्यांचे मनोगत.
नमस्कार. जसं की आपण पाहिलं, मागच्या सात दिवसांपासून चाकरवाडी येथे प्रचंड मोठ्या प्रमाणावर आध्यात्मिक मेळा या ठिकाणी आणि या ठिकाणी फक्त लाखावर भक्तच नाही तर त्या भक्तांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी हजारो स्वयंसेवक आणि काही सेवाभावी संस्था या ठिकाणी रात्रंदिवस अगदी मेहनत घेत आहेत. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, जे काही असे ग्रुप आहेत, जे स्वयंसेवक आहेत, त्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतलेली आहे. मागच्या तीन चार दिवसापासून तर आपण पाहिलं असेल मोठ्या प्रमाणावर पाऊस या ठिकाणी झाला. काही ठिकाणी मंडपाची सुद्धा क्षती झालेली होती. मात्र या सर्वांवर मात करून आलेल्या भाविकांना मोठ्या प्रमाणावर महाप्रसाद मिळावा यासाठी काही जे काही स्वयंसेवक आहेत, जे सेवाभावाने आलेले आहेत, कुणी यांना जबरदस्तीने या ठिकाणी आणलेलं नाही किंवा यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला सुद्धा दिला जाणार नाही, तरी हे वाऱ्या पावसाचं पाण्यामध्ये अगदी आपली सेवा बजावत आहेत. असाच एक सेवाभावी ग्रुप सनातनी ग्रुप बीडचा आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान बीड यांचे स्वयंसेवक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अहोरात्र झटत आहेत. आता त्यांचे स्वयंसेवक किती आहेत आणि त्यांनी मागच्या सात दिवसांपासून या ठिकाणी काय केलेलं आहे, कशी सेवा बजावलेली आहे, या संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या दरबारामध्ये त्यांना या ठिकाणी सेवाभाव करून काय समाधान मिळालेलं आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी या आई तुळजाभवानी ग्रुपचे काही सदस्य आहेत, त्यापैकी सचिन म्हणून या ठिकाणी आहेत, त्यांना आपण या ठिकाणी विचारणार आहोत की आपण नेमकं या ठिकाणी काय कशा प्रकारे सेवा देतात. Sakriynews मध्ये स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
या ठिकाणी सात दिवसांपासून आपला हा आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान ग्रुप सेवा देतोय. नेमकं कशा प्रकारे आपण सेवा देताय आणि काय याच्यामध्ये काही अडचणी आपल्याला आलेल्या आहेत?
पहिले तर हर हर महादेव, माऊली महाराज की जय. आम्ही आई तुळजा भवानी सामाजिक प्रतिष्ठान बीडमधील अनेक मंदिरामध्ये साफसफाई असे आमचे बरेच उपक्रम आमचे चालू असतात. पण जेव्हा आपल्याला कळलं कळलं की बीडमध्ये आपल्या मिश्राजींची महाशिवपुराण होणार आहे, तर कदा आम्हाला मनाला एक संतुष्टी भेटली की बीडचं नाव कुठंतरी आता चांगलं नाव जाणार आहे. कारण बीडचं नाव पाठीमागच्या वेळेमध्ये बराच खराब झाला आहे. तर जे आज जेवढं आम्हाला सेवाचा मौका भेटत आहे चाकरवाडीमध्ये, जे आज शिव
अशी सामाजिक कार्यक्रम असताना आपला ग्रुप नेहमी त्या ठिकाणी अग्रेसर असतो.
शंभर टक्के आम्ही
उभा असतो.
किती म्हणजे नेमकं या आता चाकरवाडीमध्ये मागच्या सात दिवसांपासून आपल्या ग्रुपमध्ये किती सदस्य आहे की जे सेवाभाव देत आहेत?
चाळीस सदस्य.
चाळीस ते पंचेचाळीस सदस्य असतात. बरेच जण त्यांच्या फॅमिलीसोबत जातात, पण चाळीसपेक्षा जास्त सदस्य असतात जे सकाळीपासून संध्याकाळपर्यंत इथं येतात, सेवा मनाभावानी सेवा करतात. आणि त्याचं असं कोणतंही न शुल्क लावता, न इथं टाईम व्हायला लागला, वेळ बघायला लागला, ह्या वेळेत न करता स्वइच्छेने स्वसेवा करतात.
मनुष्य सेवा हीच खरी ईश्वर सेवा या युक्तीप्रमाणे आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान ग्रुप अगदी ज्या ठिकाणी अशा प्रकारचे सामाजिक कार्यक्रम असतात त्या ठिकाणी हिरिरीने भाग घेतात आणि त्या ठिकाणी जे भक्तगण आलेले असतात त्यांच्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत. चाकरवाडीवरून मी डी डी बनसोडे, Sakriynews Beed.
हो गई बारिश.
चरचरा रहा तो स्पीकर नहीं बना। एक सही चल रहा था, दूसरा अगर चरचरा रहा तो उसको बंद कर दो। एक ठीक चल रहा है क्या कि दोनों ही चरचरा है? उसको पहचाना। और दिल से बाबा को प्रार्थना करिए, निवेदन करिए, विनय करिए, विनती करिए, दिल से विनय करो, निवेदन करो। इसको बंद कर दो, चरचरा रहा है वो। दिल से बाबा को प्रार्थना करो, निवेदन करो।